आजोळचा पाहुणचार घेऊन संत तुकाराम महाराजांची पालखी पुण्याकडे मार्गस्थ झालेली आहे. पालखी मार्गस्थ होण्यापूर्वी संत तुकाराम महाराजांच्या अभंगातून पांडुरंगाचं नामस्मरण करण्यात आलंय. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची पालखी देहूतील इनामदार वाड्यातून पिंपरी चिंचवडकडे मार्गस्थ झाली. मुसळधार पावसात ही पालखी पुण्याकडे मार्गस्थ झालेली आहे. पिंपरी चिंचवड पुण्याकडे ही पालखी मार्गस्थ झालेली आहे आणि आज एका बाजूला तुकोबांची पालखी पुण्याकडे मार्गस्थ झाली, दुसरीकडे आज आळंदीतून ज्ञानोबा रायांची पालखी पंढरपूरकडे मार्गस्थ होणार आहे. पण आत्ताही देहूतली दृश्य आपण बघतोय, तुकोबाचा गजर करण्यात आला आणि सगळे वारकरी या पालखीला घेऊन पिंपरी चिंचवड पुण्याकडे मार्गस्थ झाले. तुकोबा माऊलींचा गजर, ज्ञानोबा माऊलींचा गजर आपल्याला या वारीच्या सोहळ्यामध्ये बघायला मिळतो. आपण थेट जाऊया, आमच्या प्रतिनिधी प्रियंका लाठी आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी बोलणार आहोत. प्रियंका, आज तुकोबारायांची पालखी ही मार्गस्थ झालेली आहे पुणे पिंपरी चिंचवडकडे. काय सांगशील? खरं तर खूप मुसळधार पाऊस आहे पहाटेपासूनच आणि असं कळतंय की अनेक भागांमध्ये पाणी पण साचलंय, पण याचा काही वारकऱ्यांवर परिणाम झालेला दिसत नाही.
सुवर्णा, तुका म्हणे आजी याची सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडीने. अर्थात स्त्रीचं मुख इतकं सुंदर आहे, त्याच्यासाठी ते रात्रंदिवस जरी बघितलं तरी कधीही त्याचा कंटाळा येणार नाही. त्याच्यासाठी आता हेच श्रीमुख पाहण्यासाठी जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या पादुका या निघालेल्या आहेत देहूवरनं. आता पुढे त्या मार्गस्थ झालेल्या आहेत आणि वारकऱ्यांची गर्दी तुम्ही पाहू शकता. असंख्य वारकरी वेगवेगळ्या गावावरून या पालखी प्रस्थानासाठी इथे उपस्थित आहेत आणि पालखीच्या सोबत सोबत ते देखील मार्गस्थ झालेले आहेत. आता हे पुढे अहमद शहा दर्गा इथे जातील, तिथे तिथे पादुकांची आरती होईल आणि त्यानंतर त्या पुढे निगडीकडे मार्गस्थ होणार आहेत आणि निगडीवरून मग पुढे त्या पिंपरीकडे मार्गस्थ होतील. म्हणजे एकंदरीत आज संत तुकाराम महाराजांच्या पालखीचा असा काही प्रवास असणार आहे. तर वाटेत जे वारकरी आहेत ते सुद्धा स्वागतासाठी तयार झालेले आहेत. अनेक ठिकाणी असे तुम्ही जे समोर बघताय दृश्यामध्ये अनेक ठिकाणी असे मंडप लावण्यात आलेले आहेत आणि या मंडपामार्फत वारकऱ्यांची सेवा करण्यात येते आहे. त्यांना खाण्यासाठी देण्यात येत आहे, त्यांना औषध गोळ्या देण्यात येत आहेत, त्यांना जी जी सेवा हवी असेल ती देण्यात येते आहे. तर ही पालखी आता इनामदार वाड्यातून निघालेली आहे आणि इनामदार वाड्याकडून निघताना विशेष करून देहू गावचे जे लोक आहेत त्या देहू गावच्या लोकांना दर्शनासाठी त्या पादुका नेण्यात येत आहेत. अजून त्या पादुकांना रथामध्ये बसवण्यात आलेलं नाहीये. देहूचे जे लोक आहेत त्यांना दर्शनासाठी ती पादुका देहूमध्ये त्यांचा प्रदक्षिणा घालण्यात येते. तिथून पुढे ती अहमद शाह दर्ग्यामध्ये जाईल. अहमद शाह दर्ग्याची पण एक वेगळी स्टोरी आहे, ती सुद्धा News18 लोकमतच्या दर्शकांना आपण अहमद शाह दर्ग्यावर गेल्यावर सांगणार आहोत. पण आता जी गर्दी तुम्ही वारकऱ्यांची बघू शकता, पाऊस सुरू आहे आणि पावसामध्ये सुद्धा काही वारकरी रेनकोट घालून आहेत, तर काही वारकरी ना कुठली छत्री ना कुठला रेनकोट, पावसात भिजत पालखीमध्ये जात आहेत, पावली खेळत, टाळ मृदुंगाच्या गजरात माऊली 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 करत हे वारकरी यांना एकच आस आहे, फक्त पांडुरंगाचं दर्शन झालं पाहिजे. त्यामुळेच मी म्हटलं की तुका म्हणे पाहिन श्रीमुख आवडीने, का असे तुकोबा म्हणतात? तर तुकोबांचं पांडुरंगाचं रूपच इतकं सुंदर आहे की त्या रूपासाठी वारकरी काय आणि संत तुकाराम महाराज काय, पावसात भर पावसात ते चालतायत आणि पंढरपूरची फक्त एकच आस या वारकऱ्यांना इथे लागलेली आहे. सुवर्ण.
नक्की प्रियंका, तूही या भक्तिरंगामध्ये न्हावून निघालेली आहेस आणि अर्थात या आमची सहकारी प्रियंका हिच्यासोबत हा जो सोहळा आहे देहूतून पंढरपूरपर्यंत तुकोबारायांच्या पालखीसोबत चालण्याचा आणि हरिनामाचा गजर करण्याचा जो सोहळा आहे तो असाच आपण प्रियंकासोबत बघत राहणार आहोत. धन्यवाद प्रियंका.